यानंतर दिल्लीतून एक महत्त्वाची घडामोड समोर येते. सोनिया गांधींच्या घरी राजनाथ सिंग आणि व्यंकय्या नायडू गेलेले आहेत. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या संदर्भात जी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीत राजनाथ सिंग आणि व्यंकय्या नायडू आहेत आणि बिनविरोध ही निवडणूक व्हावी यासाठी कुठेतरी प्रयत्न भाजपकडून केले जात आहेत आणि त्याच अनुषंगानं सोनिया गांधी यांची भेट जी आहे ती राजनाथ सिंग आणि व्यंकय्या नायडू यांनी घेतलेली आहे. देशात सध्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगानं ही भेट होती आहे. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, एक महत्त्वाचं पाऊल उचललंय, बिनविरोध राष्ट्रपती पदाची निवडणूक व्हावी यासाठी भाजपनं.
नक्कीच विलास, राष्ट्रपती पदासाठी सर्वसहमतीचा उमेदवार देता येईल का यासाठी भाजपची चाचपणी सुरू आहे आणि त्याचाच भाग म्हणून तीन मंत्र्यांची समिती नेमलेली आहे, ज्याच्यामध्ये जेटली, व्यंकय्या नायडू आणि राजनाथ सिंग आहेत. त्यापैकी राजनाथ सिंग आणि व्यंकय्या नायडू हे आता सहा जनपद या सोनिया गांधींच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी हे मंत्री भाजपची जी रणनीती आहे त्याच्या संदर्भात सोनिया गांधींशी चर्चा करतील. याच्या आधी देखील राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, त्याच्यानंतर बसपाचे जे नेते आहेत सतीशचंद्र मिश्रा यांच्याशी या समितीनं फोनवरून चर्चा केलेली आहे. त्यामुळं एक असं म्हणता येईल की सर्वसहमतीचा उमेदवार देता येईल का आणि जर भाजपने एखादा उमेदवार सर्वसामान्याचा पुढे केला तर त्याला विरोधी पक्षांची सहमती असेल का, याची चाचपणी घेण्यासाठीची ही बैठक आहे. या बैठकीत नेमकं काय होतं हे महत्वाचं असेल, कारण याच्या आधी देखील ही विरोधी पक्षांनी, ज्याच्यामध्ये ममता बॅनर्जी आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आहेत, यांनी देखील असं म्हटलेलं आहे की एनडीएनं त्यांचा उमेदवार देण्यापर्यंत आपण वाट बघायला हवी. जर एनडीएचा उमेदवार चांगला असेल तर आपण सगळ्यांनी त्याला पाठिंबा द्यायला हवा. त्यामुळं सर्वसहमतीच्या दिशेने हे प्रयत्न मानायला हवेत. आणि दुसरीकडे गेल्या चार निवडणुका जर आपण लक्षात घेतल्या राष्ट्रपती पदाच्या, तर जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार होतं, म्हणजे अटल बिहारी वाजपेयींच्या काळात सुद्धा अशाच पद्धतीची रणनीती अवलंबलेली होती. खुद्द वाजपेयींनी देखील त्यावेळी सोनिया गांधींशी चर्चा केलेली होती, काँग्रेसशी चर्चा केली होती आणि त्याच्यातून कलाम यांच्या नावाला काँग्रेसनं देखील तेव्हा पाठिंबा दिलेला होता.
हो हो
विलास.
नक्कीच, तेव्हा बैठका तर होत आहेत पण नाव कुठलं समोर येतं एनडीए कडून ते बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.